नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे की सर्वजणांना ही चिंता असते की माझं पुढे चालून कसं होईल. हे सर्वांना चिंता असते की आज माझ्याकडे एवढेच पैसे आहेत किंवा मला हे काम आहे किंवा माझ्या मुलांचं शिक्षण आणखीन पुढं आहे, ते शिक्षण होईल का, मुलांचं लग्न होईल का, मुलीचं लग्न होईल का, माझं संसारातल्या जबाबदाऱ्या ज्या काही माझ्यावर आहेत त्या सर्व पूर्ण होतील का, कसं काय होणार माझं पुढं आयुष्यामध्ये, हे आपण सतत विचार करत राहतो. बरोबर ना? हे आपण नेहमी विचार करत राहतो. केव्हा? ज्यावेळेस आपल्याकडे पैसे कमी असतात त्यावेळेस असे विचार डोक्यात येतात आणि साहजिकच आहेत, असे विचार येतातच. पण आपण हे लक्षात घ्यायचं, उद्याची चिंता करत आजचा दिवस वायाला घालवायचा नाही. याच्यामुळं होतं काय, आपल्याला खूप त्रास होतो. हे बघा, ही एक गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. देवाने आहे ना चूज दिली ना, त्याला चाराही दिलेला असतो. ही माझी आजी आई नेहमी सांगायची की देवाने चूज दिली म्हणजे त्याला चारा दिलेलाच असतो. त्याप्रमाणे आपल्याला जेवढा खर्चही देवाने दिलेले आहे ना, तेवढा पैसाही दिलेला असतो किंवा देणार असतो. पण तो केव्हा मिळतो? जेव्हा योग्य वेळ येईल त्यावेळेस तो पैसा मिळतो. आत्ता जरी तुम्हाला इन्कम कमी असलं तर असं समजू नका की पूर्ण आयुष्यभर तुम्हाला तेवढंच इन्कम राहील, असं नसतं होत. ज्यावेळेस तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसा लागणार आहे त्यावेळेस कुठूनही कसाही तुमचा पैसा वाढत जाणार आणि त्यांच्या शिक्षणासाठी तो मिळत राहणार. मुलांचं लग्न आलं, तुमच्याजवळ पैसे नसले ते बरोबर आपोआप कुठनंही पैसे येणार आणि त्यांचं लग्न चांगलं थाटामध्ये होणार. जरी तुम्ही कोणाचे दोन पैसे जरी घेतलेले असणार तर ती बरोबर जाणार त्यांचे पैसे. घरामधला जो खर्च असतो देव कुणाला उपाशी कधी ठेवत नसतो, काय हे लक्षात ठेवा. हा एवढं होऊ शकतो, दुसऱ्यांपेक्षा आपण साधं जेवण करू, ते खूप भारी जेवत असतील तर साधं जेवण करू, पण करू जेवण. कोणाची चूल बंद ठेवत नाही. मी तर पाहिलेलं नाही आजपर्यंत. अहो रोडवरच्या भिकाऱ्याला जाता आता कोणीही जेवण देतं, तयार जेवण, त्याला सुद्धा देव उपाशी ठेवत नाही. पक्ष्यांना पावसाळा जरी असला तरी कितीही घरट्यामध्ये पक्षी असले तरी त्यांना कुठं नाही कुठं चारा मिळतोच की.
देवाने हे लक्षात ठेवायचं की आपण देवाचा अंश आहे, त्यामुळं आपल्यापेक्षा जास्त आपली जबाबदारी देवावर असते. त्यामुळं तो आपल्याला कधी उपाशी राहू देणार नाही आणि आपलं कधी काम रोखू देणार नाही. हा, एवढं होतं की थोडीशी आपल्याला धडपड करावी लागते. घरामध्ये बसून काय आपल्याला मिळत नसतं, थोडीशी धडपड करावी लागते, ते मार्ग शोधावे लागतात आणि ते मार्गही आपल्याला सापडतात. एवढं काही टेन्शनचं हे नाही. आपण देवाचे खरे भक्त आहे ना, देव आपल्या पाठीशी आहे ना, आपण समर्पित देवाला होऊन जायचं की हे परमेश्वर तूच आहेस माझा आणि तूच पालन करता आहेस. आपले पालन करता कोण आहेत? लक्ष्मीनारायण. जन्मदाता आपले महादेव आहेत, अन्नदाता आपले हे ब्रह्मदेव आहेत, पालन करता आपले लक्ष्मीनारायण आहेत. आपण देवांना प्रार्थना करायची, हे परमेश्वरा दे आणि तूच मार्ग दाखव. आपोआप देव आपल्याला मार्ग दाखवतो, आपल्याला सगळं मिळतं. मी तर आणखीन पाहिलेलं नाही की कोणाचं पैशासाठी लग्न झालंय, पैशासाठी शिक्षण राहिलेलं. अहो मार्ग भरपूर आहेत, भरपूर मार्ग आहेत. त्यामुळं मार्ग शोधायचं, दुःख घेऊन बसायचं नाही. कोणत्याही दुःखाला मार्ग आहे. दुःख आले म्हणजे मार्ग त्याला आपोआप येत असतो. आपण फक्त कष्ट याचं घ्यायचे की आपण मार्ग शोधत राहायचं सतत. काय फक्त दुःखी होऊन नाही बसत बसायचं, माझं असंच रडका चेहरा ठेवून सतत आपलं दुःखी राहून माझं कसं होईल, माझं कसं होईल, मी असंच आहे. तर अहो काही होत आहे, काही होत आहे, थोडंसं दुःख येत असतं, सर्वांच्या जीवनामध्ये येतं दुःख. ते आपल्याला थोडंसं काही शिकवायला येतं, शिकवून जातं. मग आपलं सगळं काही चांगलं व्यवस्थित होत असतं. त्यामुळं पुढची चिंता करत बसायचं नाही. आज वर्तमान काळामध्ये जगायचं. सगळं काही तुम्हाला योग्य त्या वेळेस मिळणार. तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस शिक्षणाला पैसा मिळणार, लग्नाच्या वेळेस लग्नाला पैसे मिळणार, कुटुंब चालवण्याच्या वेळेस कुटुंबाला पैसे मिळणार, दवाखान्याच्या वेळेस दवाखान्याला पैसे मिळणार. सगळं काही होतं. फक्त काळजी करून तुम्हाला खच्ची करून घेऊ नका, कारण तुम्हाला दुसरं कोणीही उभा करायला येणार नाही, आपल्याला स्वतःलाच उभं राहावं लागणार आहे. माझी हीच विनंती आहे सर्वांना की कुणी टेन्शनमध्ये राहत जाऊ नका हो, खरंच राहत जाऊ नका. माणसाला दुःख ना खूप त्रास देऊन जातो, खूप त्रास देऊन जातो, खूप रडून जातं. दुःख जरी आलं तरी ना थोडंसं 5 मिनटं शांत बसत जा, थोडंसं रडत जा, पण नव्याने परत जीवनाला तुम्ही सुरुवात करत जा. मला खूप वाईट वाटतं, कारण मी पण खूप दुःखांमधनं गेलेले आहे. त्यामुळं मला दुःखांचा म्हणजे असा कंटाळा येतो अगदी.
मन भरून येतं दुःख म्हणलं की. त्यामुळे आहे ना, कुणीही ना दुःखामध्ये राहायचं नाही. आलं ना दुःख, त्याला समोर जायचं, हसत दुःख घालवायचं, जवळ घेऊन बसायचं नाही. जातं दुःख. देव आपली परीक्षा बघतो. देवाला म्हणायचं आपण किती परीक्षा बघायची तेवढी बघ, पण मी जिंकणारच, हे फक्त ध्येय ठेवायचं. चालेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करत जा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा, म्हणजे मलाही बरं वाटतं. आणि सगळ्यांनी आनंदी राहत जा, पॉझिटिव्ह राहत जा. हां, चालेल, नमस्कार.